पण अ, महिला स्टाफ अ, पुरुषांपेक्षा जास्त चांगलं काम करतो बँकांमध्ये असं काही होतं? कारण मी म्हटलं तसं की एक प्रकारची विश्वासार्हता म्हणा किंवा कस्टमरशी चांगलं बोलणं म्हणा.
होतं. पण मी आता जर सारखंच असं फक्त महिला चांगलं करायला म्हणल्या तर उद्यापासून मला बँकेतली लोकच हात घेणार नाही, कारण माझ्याकडे दोन्ही प्रकारचा स्टाफ आहे.
नाही, नाही. मी हो, हो.
पण आपण म्हणतो तसं खरंच हे एक गोष्ट आहे की काम करत असताना एखाद्या गोष्टीकडे बघण्याच्या सिन्सिअरिटीमध्ये, मग ती महिला असेल अगर पुरुष असेल, जो सिन्सिअरली काम करतो तो अत्यंत सिन्सिअरलीच करतो. म्हणजे तो कोणत्याही पोझिशनवर असेल तरी तो सिन्सिअरलीच काम करतो. म्हणजे मग तो कस्टमरला सर्व्हिस देण्याबद्दल असेल, काम पूर्ण करण्याबद्दल असेल. फक्त थोडासा नॅचरली असलेला फरक आहे की महिलेला दिलेलं काम तिला लवकर संपून घरी जायचं असतं आणि पुरुषाच्या बाबतीमध्ये तो मध्येच थोडासा एक चहाचा ब्रेक घे आणि कसला तरी ब्रेक घे असं करून थोडासा वेळ त्याचा जास्ती लागतो. खरंच जर म्हटलं तर महिला असेल अगर पुरुष असेल, जो खरंच चांगलं काम करतो ना तो कोणत्याही पोझिशन गेला तरी चांगलंच काम करतो, कारण त्याचं डेडिकेशनचं नेचरच असतं ते.